सध्या सर्वत्र लग्नाचा माहोल सुरू आहे. अशातच सिनेसृष्टीतील लग्नाचे वारे वाहू लागलेले आहे. हिंदीसह मराठी मनोरंजनसृष्टीतील अनेक कलाकार मंडळी लग्नगाठ बांधत आहेत. काही दिवसांपूर्वी अभिनेता प्रसाद जवादे व अमृता देशमुख यांनी त्यांचा शाही विवाह सोहळा उरकला. त्यानंतर अभिनेत्री सुरुची आणि अभिनेता पियुष रानडे यांच्या लग्नाचे अचानक फोटो समोर आले. याशिवाय सुप्रसिद्ध गायिका मुग्धा हिच्या मोठ्या बहिणीचाही अत्यंत साध्या पद्धतीने लग्न झालं. सिनेसृष्टीतील लग्नसोहळे सुरू असताना आणखी एक लोकप्रिय कपल विवाहबंधनात अडकणार असल्याची चर्चा कित्येक दिवस सुरू होती. अभिनेत्री स्वानंदी टिकेकर आणि गायक आशिष कुलकर्णी हे लवकरच लग्न करणार आहेत. दोघांनी त्यांच्या नात्याची जाहीर कबुली सोशल मीडियाच्या माध्यमातून दिली. त्यानंतर अगदी थाटामाटात दोघांनी जवळचे मित्र व कुटुंबीयांच्या उपस्थितीत साखरपुडा सोहळा उरकला. चाहत्यांनी या जोडीवर भरभरून प्रेम केलेलं पाहायला मिळालं. अशातच आता ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचं समोर आलं आहे. काही दिवसांपासून स्वानंदी व आशिष यांच्या केळवणाचे फोटो समोर आले. त्यानंतर ही जोडी लग्नबंधनात कधी अडकणार याच्याकडे साऱ्यांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. अशातच स्वानंदी व आशिष यांच्या चाहत्यांसाठी एक खुशखबर समोर आलेली आहे. नुकतंच स्वानंदी व आशिषने त्यांच्या जवळच्या मित्रमंडळीसह एकत्र वेळ घालवला. त्यापैकी एकाने सोशल मीडियावरून शेअर केलेल्या स्टोरीने लक्ष वेधून घेतलं आहे. स्वानंदी व आशिषने नुकतंच त्यांच्या जवळच्या मित्रमैत्रिणींसह वेळ घालवला. यावेळी दोघांनी एकत्र रोमँटिक डान्सही केलेला पाहायला मिळत आहे. शिवाय त्यांच्या मित्रमैत्रिणींपैकी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये दिलेलं कॅप्शन अधिक लक्ष वेधून घेत आहे. या पोस्टमध्ये #12days to go असं कॅप्शन देण्यात आलं आहे. यावरून येत्या 12 दिवसांनी त्यांचं लग्न होणार असल्याचं समोर आलं आहे. यावरून येत्या 24 वा 25 डिसेंबरला या जोडीचं लग्न होणार असल्याची चिन्ह दिसत आहे. स्वानंदी व आशिषच्या लग्नाकडे साऱ्यांच्याच नजरा लागून राहिल्या आहेत.